नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इकडं आलो आहे डॅमला, शिरवते डॅममध्ये. तर आपण इकडे आज बनवणार आहे काय एक रेसिपी, अंड्याची रेसिपी बनवणार आहे आणि फिशिंगला पण आलो आहे. आजचं स्पॉट पण बघून घ्या तुम्ही. हा स्पॉट आहे. हे आम्हाला इकडं जाळं सापडलं होतं, ते निखिल टाकतोय. तर व्हिडिओमध्ये तुम्ही जोडून राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करा या व्हिडिओला. आणि आपले शंभर सबस्क्रायबर झालेले आहेत, म्हणजे होत आहेत, नाईंटी फोर झालेले आहेत. तर असंच सपोर्ट करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा आणि आम्ही काय काय बघतो त्याला कमेंट पण करून टाका. ठीक आहे. बघा याने टाकल्या टाकल्या इथून काढला आहे मासा. टाकल्यामध्ये त्याने टाकलं पण नाही, नुसतं असं दोन निघले आता बघ, एक पडला तिथं,
अरे एक पडला, आयुष्यात तो पण पडला.
दोन्ही पण पाडले याने. डेंजर आहे.
नाही नाही
टाक पटापट, चल लागतं ते. तू काय उन्हावर तुला बोललो ना, लागतं ते इथं. लवकर लवकर टाक, बांध कुठंतरी बांध.
रे,
सापडलेलं आहे मित्रांनो जाळं ते. आणि आपले मामा जे आहेत ना ते तर ते दिसतंय का भिंत तुम्हाला? थांबा, इथून काही दिसतंय का नाही काय माहीत, तुम्हाला व्हिडिओमध्ये तर नाही दिसत आहे मला. ही भिंत दिसते का? तिथं ते डॅमची टाकी आहे, त्याच्यामध्ये ते मामा मासे पकडायला गेलेत चमचागळ घेऊन फिरवत आहेत. आम्हाला रेसिपी बनवायला सांगितली त्यांनी तोपर्यंत. ठीक आहे, तर भेटूया तर भेटूया आता डायरेक्ट कुकिंगला. अंड्याचं हे करणार आहे, काय
लागणार लागणार
अंड्याचं काय बोलतात त्याला, कालवण बनवणार आहे आणि राईस बनवणार आहे.
बघा लागली.
लागले का? दाखव
हा बघा
दाखव, कुठे आहे दाखव.
कुठेतरी रे बघितलं बघ,
आंबळे लागले बघा मित्रांनो इथं, दाखव रे. नुसती टाकतोय तरी निघल्या आंबळ्याचे मासे. त्याला म्हणलं आलोय तर इकडं काहीतरी बघू. कुठं गेलं रे?
इथं टाकला बघ.
हा चांदी आहे नुसती चांदी. बघा मित्रांनो कसं चमकतंय उन्हावर. तरी माशाला जास्त काटे नसतात, मस्त लागतात एकदम खायला, टेस्टी लागतात एकदम. ठीक आहे, बघा आम्ही अजून पकडणार आहे मासे वगैरे, तुम्हाला दाखवतोच व्हिडिओमध्ये. बघा तुम्हाला आवडलं तर लाईक शेअर आणि कमेंट पण करून टाका.
तिथून जाळं लावून आलो आपण, आम्ही दोघं आलो तिकडून जाळं लावून. हे डॅम आहे, डॅमच्या मेराला हे काय ते ओढ आहे छोटासा, पाणी सगळं सुकून गेलं आहे. खेकडे पकडतोय तिथं. निकल्या आहे का असं ना,
थांब.
त्याला म्हणलं कालवण त्या अंड्याचं काय खाणार बघू, म्हणलं काहीतरी खेकडे बिकडे. तीन भेटलेत छोटे, तीन आहेत तिथं, तीन आहेत चांगल्या साईजचे आहेत तीन. याचंच आता याचीच रेसिपी बनवतो. ठीक आहे, बघतो तुम्हाला लागली ना साईज चांगली दाखवतो तुम्हाला. तिकडून आलो खालतून आम्ही इकडं वर चढत चढत, ह्याने इथं बघा काढली, हे पायावर टाकशील. <laughs> भेटली याला इथे एक निकलेला छोटी.
नाही नाही
राहून दे कालवण काय छोटी काय मोठी काय रे, कालवण खायची मतलब आहे.
हा काय मतलब.
तुम्हाला वाटत असेल मी नाही मेहनत करत आहे, बघा हात माझे पण माखलेत, मी पण बघत होतो काढून, नाही काय भेटलं. आहे अजून वरतीपर्यंत एखादी चांगली दणकी साईड भेटली ना दाखवतो तुम्हाला. इथं भेटले, इथून आलो आपण तिकडून, इथं भेटले एक, त्याला दाखव रे, आहे का?
हा आहे ना.
काढ काढ. चांगले चांगले, मोड तिला चावून दे, असे वर कर असे. आहे आहे निकल्या भाई, डेंजर काढतोय. चालेल मोड मोड. इथं पण हातामध्ये पण येत.
चौथ्या आता त्यांची
चल त्या त्या दगडी, या दगडी खाली पण बघायचं आपल्याला, इथं असते निघल्या. चिक्कोल कुठं लावतो माझ्या अंगाला, चिक्कोल लावतोय याला काहीतरी पाय होता रे पेशी बिशी.
तुम्ही तर खाली.
याला दुरून बनवतो ना मी. आम आहे का नाही?
हा
भेटली त्याला, दगड काढली आम्ही ती.
ही साईज मोठी आहे.
चांगली आहे का साईज?
ले.
हा आईला ते हा असू दे असू दे. एवढ्या टायमानंतर काढली ती. मामाने काढल्या का? निकल्याने नाही, मामाने काढली शेवटी. निकल्याने तिचा नांगा मोडला होता
कुठे गेला तो?
तो, त्या पायाखाली येतो बघ.
हा.
चला मगाशी ते जाळं लावलं होतं ना आपण इथं, ते काढायला आलो, निकल्या काढतोय. लाय झालंय का कालवणाचा विषय झालाय का?
हम्म.
खेकडी बस एवढीच भेटली आम्हाला, जास्त काही दाखवता नाही आलं, एवढीच सापडलीत.
ठीक आहे.
एवढे सापडले खेकडे, जास्त काही भेटले नाही. चार तीन चारच आहेत. राईस ठेवलं आहे बघा, राईस. हे आपले खेकडे आहेत, घारे पण आहे. लोकेशन बघा आजचं कसं आहे. डॅम आहे हा डॅम. तिथं जाळं लावलं आपण इथं इथं मस्त त्याला मासे लागलेत हे वाले. इथं चमचा गळ टाकणार आहे आता मी थोड्या वेळाने, बघू मासे. मामा म्हणतात आहे की लागला होता. राईस शिजवतोय पहिलं, राईस शिजवून घेतो मग. मग खेकड्याचं कालवण आहे, अंडी आहे, अंडी कुठे अंडी आहे, परत आहे भरपूर आहे. खायला टेन्शन नाही, सगळं घेऊन यायचं पाठी. मस्त आहे एकदम, वातावरण एकदम छान आहे. बघा व्ह्यू पण बघ शॉट.
दाताना व्हिडिओ जाम भारी.
दोन फुटा येडी हां, कांदा टाकतो आता ह्याच्यात.
हम्म.
हे हा तुला नको का घेतलं तू? कांदा टाकलाय. रेसिपी बनवायला सुरू केली आपण. कांदा टाकलाय, टोमॅटो, मिरची. अरे कवट, अंड्याची कवट आहे बघ, अंड्याची कवट आहे याच्यामध्ये. असू दे, निकल्याला काय काम धंदा नाही. चमचा आहे बरं, मग आम्हाला खेकडे नाही खायची म्हणून सुरणी करतोय.
मच्छीचा कांदे दाखव.
मच्छीचा कालवण बनवलंय ना मामाने. काय मामाला हे काय
खेकडं कुठे तुमचे? खेकडं दाखव निखिल.
आहे, दिसतात असते ना त्याच्यात, दिसतंय का? थोडी हळद,
कोण दिसत नाही आता.
होय, तिचा जहाज आहे.
मसाला. हे तिखट नको ना निघले जास्त,
बनव
आंबार येतो धूर निघाल.
बनव तरी.
कांदा मसाला हे टाकलं का मग तू? हे कांदा मसाला आहे, लाल मिरची पावडर आणि धन्या मसाला आहे आपलं. सॉरी, धन्या मसाला नाही, हळद.
जास्त तिखट होईल, तो तिखट नाही बनवायचं आपल्याला. चमचा घेऊ का मग पहिले हे कालवायला, मग ते
तेल टाक, तेल टाक, ते
तेल टाकू.
कमी झालं ते.
कमी झालंय.
हम्म. गॅस फास्ट कर जरा, ते कांदा हे होऊ दे.
अरे आवाज येतो गॅसचा,
झणझणीत असे.
झणझणीत करू ना.
माझी नेट निजरी ना.
कुठे ते रोट्याच्या ह्याच्यात तेल आणलंय बघा घरून. <laughs> थोडंसं मीठ टाकू त्याच्यावर शिजायला. कांदा टोमॅटो शिजतील मग.
इकडे अंडा
त्याने तर.
आता ह्याच्यात आपण खेकडे टाकू. अरे इथं पकडायला काहीच नाही रे. पुढच्या वेळेला पकड पण घेऊन येतो मी. थांब. खेकडा रस्सा मस्त बनवू आता. थांब, मागाशी ते खेकडे पकडले होते ना आपण, तेच परत ह्याच्यात त्याचंच कालवण बनवू.
पाणी घालून झाकी टाक.
पाणी टाकून त्याच्यात
पाणी लगेच झाकी टाक ते. पाणी टाकून झाकी टाक फटाक
एवढं पाणी टाकतो हे सगळं,
अजून टाक पाणी
अजून लागेल ना पाणी याला,
झाकी टाक म्हणजे चांगला मिक्स आहे.
कर बंद निघल्या. बघा मित्रांनो कसली तर्री झाली बघा खेकड्याच्या कालवणाची. निघला इथं मामा आहे जेवतोय, अंडे अंड बिंड घेतले, माशाचं कालवण बनवलं त्यांनी इथं. आता एंड करतो इथं हा ब्लॉग. पहिले खा टॉर्च नाही.
निकल्याचे ताटले बघ.
ए खतरनाक आहे ती, माहित नाही तुला.
अरे मित्रांनो, काय झालं, तो नव्हता, त्याचं प्लॅनच नव्हतं म्हणजे यायचं. आम्ही दोघंच होतो, मामा आणि मी. विषय काय झाला, मामा म्हणाला की निकल्याला पण बोलू, मग निकल्या आला अचानक, म्हणून ताटले आम्ही अर्ध्या रस्त्यात त्याला बोलवलं फोन करून. नाही निकल्या,
हा.
काय विषय काय आहे?
अरे इथं जाणार डायरेक्ट.
इथं घेऊ का मध्ये?
मध्ये घे ना,
थांब.
मध्येच घे ना इथं.
आईच्या गावात, बापरे. चालेल मित्रांनो, पहिले घेतो. खा खा, आहे का अजून खाल्लं नाही त्यांनी? हां, ओके आहे का?
नाही.
तिखट खारट बरोबर आहे ना?
नाही, बरोबर आहे. हा. हम्म.
या खायला मित्रांनो, टेस्ट करून बघतो आता. ओके, एकदम खतरनाक झालं आहे. थोडं पाणी आटवायला पाहिजे होतं. ओके ओके, तर हा व्हिडिओ इथंच एंड करून टाकू.